नमस्कार मैत्रिणींनो, मी रश्मी. कशा आहात? आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. हा आता उन्हाळा आहे, थंडगार काहीतरी पोटाला पाहिजे, म्हणून मी एक सरबत चांगल्या प्रकारे दाखवणार आहे. ते म्हणजे चिंचेचं सरबत. चिंच म्हटलं की आपल्याला तोंडाला पाणी सुटतं, अशा प्रकारचे एक सरबत तुम्हाला दाखवते. चला आपण किचनमध्ये जाऊया. चिंचेच्या सरबतासाठी लागणारे साहित्य. चिंच, ही चिंच पूर्णपणे साफसूफ करून त्यातील चिंचुके काढून आणि शक्यतो चिंच नवीनच असावी, म्हणजे सरबत खूप छान होते. हे सेंधव मीठ अर्धा चमचा, अर्धा चमचा बडीशोप, अर्धा चमचा जिरे, बर्फ आणि हीच 100 ग्रॅम चिंच घेतली मी, अर्धा तास कोमट पाण्यात भिजत टाकली. चिंचेमध्ये टाकण्यासाठी हा सेंद्रिय मी गूळ घेतला आहे. हा गूळ हा किसून घेतला आहे. जर 100 ग्रॅम चिंच घेतली ना की 100 ग्रॅम गूळ घ्यायचा. तुम्ही जास्त चिंच घेतली त्या मापातच गूळ घ्या, म्हणजे बरोबरनी होतं. एखाद्याला गोड कमी लागतो मग तुम्ही थोडा गूळ कमी घेऊ शकता, एखाद्याला गोड जास्त लागतो त्यांनी जास्त गूळ घ्यायचा, पण शक्यतो बरोबरनी गूळ घ्या, म्हणजे सरबत खूप छान लागते. मिक्सरमध्ये आपण भिजवलेली ही चिंच टाकूया. त्या चिंचेमध्ये हा गूळ टाकूया, 100 ग्रॅमला 100 ग्रॅम. हे काळे मीठ टाकूया. ही बडीशोपची पूड टाकूया, जिरे टाकूया आणि हे सर्व मिश्रण एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेऊया. अशा तऱ्हेने मी पल्प काढून घेतला. आता हा आपण चाळणीत गाळून घेऊया. चिंच ही पचनाला खूप चांगली असते, त्यामुळे सरबत चिंच पाहिलं की आपल्याला तोंडाला पाणी सुटतं. सरबत पण खूप छान होतो, पचनासाठी पण छान आहे. आणि हा पल्प शिजवायचा नाही, चिंच शिजवली की त्याचं सत्व पूर्णपणे नष्ट होतं, म्हणून सरबत करताना शिजवायचं नाही.
गाळून घेतलं की त्याची शिरा, कुठं बारीक कचरा पूर्णपणे गाळणीत राहतो आणि खाली पल्प चांगला पडतो. अशा तऱ्हेने हा चिंचेचा पल्प तयार झाला. हा पल्प साधारण फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस अगदी नक्की छान राहतो. तुम्हाला लागेल तसे उन्हाळ्यात सरबत तुम्ही पिऊ शकता. चिंच ही पचनाला सुद्धा छान असते. कधी उन्हातून आलात की तुम्ही चिंचेचे सरबत पिऊ शकता. एका ग्लासला 1 चमचा घेऊ शकता. मी आता 2 ग्लासाचे सरबत बनवते आणि 2 ग्लास पाणी टाकायचे. तुम्हाला आवडत असली तर वेलची जायफळची पूड टाका, मी थोडी टाकते. चव सुंदर येते. अशा तऱ्हेने आपलं सरबत बर्फ टाकला, सुंदर झाले. आता मी ग्लासमध्ये भरते. अशा तऱ्हेने माझे चिंचेचे आंबट गोड सरबत तयार झाले. कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा हां. आता टेस्ट घ्यायला माझा मुलगा येतोय, तो टेस्ट कशी आहे ते सांगेल. विनायक,
वाह, अतिशय सुंदर, खूपच मस्त. तुम्ही नक्की हे करून बघा, उन्हाळ्यासाठी खूप छान. आणि मला आता राहवत नाहीये, मी आता हे पटकन संपवणार आहे. पण तुम्ही मात्र Rashmicha Tadka या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
Bye bye.
पुढच्या रेसिपीला आपण परत भेटूया.